ही नवीन पद्धत जी भ्रष्ट जुमला पार्टीने काढलेली आहे ती आपल्याला दिसते. परिस्थिती तशी आहे, टँकर फोडले जात आहेत, लॉ अँड ऑर्डर आहे का नाही या राज्यामध्ये? आणि इथेनॉलचा काहीच गरज नव्हती तो इथेनॉलचा निर्णय घ्यायचा. शुक्रवारी इथेनॉलला प्रमोट करायचं म्हणायचं गुरुवारी, आणि शुक्रवारी त्याच्यावर बॅन आणायचा. अर्थातच ते दुःखी असणार आणि साहजिक आहे. आणि त्याच्यामुळे सातत्याने होम मिनिस्ट्रीमध्ये तुम्ही बघताय, गेले 2 महिने किंवा 3 महिने असतील, मी सातत्याने म्हणते की महाराष्ट्रामध्ये एकतर सरकार लेवलला पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे, निर्णय वेळेवर होत नाही, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत. आणि जालन्यामध्ये जी घटना झाली याच्या 3 वेगळी उत्तरं त्यांनी दिली, याचा मी जाहीर निषेध करते. अतिशय असंवेदनशील असं हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे.
आपण जर बघितलं, NCRBचा रिपोर्ट आलेला आहे आणि यामध्ये गेल्या वर्षी देखील गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्र भ्रष्टाचारात सलग अव्वल क्रमांकावर होतं. आता देखील या वर्षाच्या NCRBच्या रिपोर्टमध्ये तसंच समोर आलेलं आहे.
सोबत दंगे पण सर्वाधिक.
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने भ्रष्ट जुमला पार्टी, त्यांचं जे राज्य आहे इथे, आणि त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांनी घेतलेले प्रवेश, आईसचा गैरवापर, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED, त्याचा ज्या पद्धतीने गैरवापर, जे खरंच ज्यांनी करप्शन केलंय ते त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसतात, त्यांच्या पक्षातले आहेत, देशामध्येच ही परिस्थिती आहे.
सर्वाधिक सामाजिक सलोखा बिघडणारी परिस्थिती देखील महाराष्ट्रात आहे.
आणि जे बिचारे भ्रष्ट नाहीत आणि जे त्यांचा विरोध करतात त्यांना आर्थर रोड जेलमध्ये पाठवलं जातं. हे आपण उभ्या डोळ्यांनी महाराष्ट्रात सुडाचं राजकारण, ही नवीन पद्धत जी भ्रष्ट जुमला पार्टीने काढलेली आहे ती आपल्याला दिसते.
काही कांदा असेल, दूध असेल किंवा इथेनॉलचे असे महत्त्वाचे विषय किंवा जागा वाटपाचा विषय आहे, हे सगळे विषय असताना आता यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे अमित शहा यांची दिल्लीत जाऊन भेट घेणार आहे, हे सगळे प्रश्न सोडवावे यासाठी.
दोन ह्याच्यात कन्फ्युजन आहे, कारण का सगळे प्रश्न अमितभाई शहांकडचे नाही आहेत, काही पियुष गोयल जे महाराष्ट्रातूनच निवडून जातात त्यांचेही आहेत. कांद्याचा जो टॅक्स लावलेला आहे, आणि हे मी गेले 6 महिने म्हणते, तुम्ही 6 महिन्यापूर्वीचा माझा ट्विटरवरचा ट्विट जो पियुष गोयलांना केला होता तो जर बघितला तर मी सातत्याने सांगते की कांद्याचा प्रश्न गंभीर होणार आहे, जातीने लक्ष घाला. या देशातले सगळ्यात मोठे उद्योगपती ही 40% टॅक्स भरत नाही, पण आमचा कष्ट करणारा, काळ्या मातीची इमान राखणाऱ्या शेतकऱ्याला 40% टॅक्स भरावा लागतो. त्याचा मी जाहीर निषेध करते आणि पुढच्या आठवड्यात मी पार्लमेंटमध्ये पूर्ण ताकदीने हा मुद्दा मांडणार आहे आणि त्याचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काल आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटलांनी केला. दुधाची परिस्थिती तशी आहे, टँकर फोडले जात आहेत, लॉ अँड ऑर्डर आहे का नाही या राज्यामध्ये? आणि इथेनॉलचा काहीच गरज नव्हती तो इथेनॉलचा निर्णय घ्यायचे.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं पाप जर कुठल्या सरकारने केलं असेल तर हे भारतीय म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी, जी भ्रष्टाचार, सत्ता, आईसचा गैरवापर, काही कर पण सत्ता घे, त्यांना लोकांचं आणि सर्वसामान्य मायबाप जनतेचं काहीही पडलेलं नाही आहे.
ताई, आपण अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार नवनीत राणा यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे.
तर खरं पाहायला गेलं तर मोदी सरकारने स्वतः नरेंद्र मोदी यांनी इथेनॉल बाबत लाल किल्ल्याहून भाषणात उल्लेख केला होता की आगामी काळामध्ये देशातील शेतकऱ्यांना,
गेल्या वेळी तुमच्या समर्थनाने ते निवडून आले होते, यावेळी अजित पवारांचा त्यांच्या गटाचा तो चेहरा लोकसभा निवडणुकीत असू शकतो.
हे लोकशाही आहे, कोणालाही कुठूनही लढायचं आहे तो अधिकार लोकशाहीमध्ये आहे ना.
ताई, खरं पाहायला गेलं तर स्वतः नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्याहून इथेनॉल बाबत उल्लेख केला होता. आगामी काळातील देशातील शेतकऱ्यांना इथेनॉल निर्मितीकडे वळवणार आहे आणि या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये अधिकचे पैसे कसे जातील याकडे मोदी सरकारचा प्रयत्न असेल. खरं पाहायला गेलं तर देशात अधिकचं इंधन हे आयात केलं जातं, मात्र कालचा जो निर्णय झालेला आहे त्यामुळे आगामी काळामध्ये साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा फटका बसणार आहे.
आहो,
सरकार कुठेतरी शेतकऱ्याविरोधी धोरण आणू पाहतंय का?
अर्थातच तुम्ही थोडंसं परवाचं क्वेश्चन आवर लोकसभेतलं बघितलं तर परवाच्या दिवशी म्हणजे गुरुवारी पियुष गोयलांनी इथेनॉलसाठी काय काय त्यांचं सरकार करणार आहे हे उत्तर दिलं, हे गुरुवारची गोष्ट. आणि हे जुमलेबाज सरकारनी शुक्रवारी काय निर्णय घेतला आहे तुम्हीच पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे शुक्रवारी इथेनॉलला प्रमोट करायचं म्हणायचं गुरुवारी आणि शुक्रवारी त्याच्यावर बॅन आणायचा. त्याच्यामुळे भ्रष्ट आहेत ते, जुमलेबाज आहेत आणि हे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं पाप आणि धोरण कोण करत असेल तर हे केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचं पाप आहे.
ताई.